ए, हे काय बनवलं? घर आहे की किल्ला आहे? काय आहे हो? हा. एवढंच आहे तुमचं? सगळ्यांचं आहे. हा. ए, झाडं लावतोय का इव्यान? अरे वा. हो, अरे वा, ताकदवाला आहे. इकडे पण मुलं. ए, तुम्ही कितवी वाले आहेत? अच्छा, हा. अच्छा, हे काय बनवलं रे? हे काय किल्ला? असा असा असतो का किल्ला? हा हा, यांनी बघ छान बनवलं इकडे. अरे वा, हे मुली, मॅडम, मुलींमध्ये आणि मुलांमध्ये हा फरक आहे. अरे वा. हा. मिनी नाही, मी म्हणायचं. ए ए ए, कोण आहे हे? काय करताय? अ? आ? हा, बरोबर आहे, बरोबर आहे. ए, त्यांनी बघा किती छान सारवून वगैरे काढलं बघ पाण्याने. हा हा, आज मुलांचा स्पेशल डे, माती काम. हा. काय? ए, धूळ नका करू जास्त. ए, असं कर, असं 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 उचल, असं कर हात. हा, नखं नाही टाकायचे हो, नखं नाही टाकायचे. तर वेगळंच चालू आहे छोट्यांचं. यांनी हे केलं आज, त्यांना फारच मजा आली आहे. ग्राउंडवर असं चिखलात खेळायला मिळालं, असं घरी मिळत नाही आणि कुठेच मिळत नाही. मिळतं असं घरी खेळू देते? घरी खेळू देतात का? काय ग, तू खेळली का घरी कधी? बाप, घरी नाही खेळलेलं असं? दिवाळीत तुम्ही बनवत नाही असा किल्ला बिल्ला?
हो ना?
टीचर, आमच्या घरी.
मराठीत बोला. ए, ये देखो. ए, तेरा नाम क्या है? तुझं नाव काय? हाँ, मम्मी डांटेगी नहीं अभी? जा, हाथ पैर धो.
हात धो, कपडा. टीचर, पाणी पाणी खतम.
बाप रे, केवढं मोठं बनवलंय. बापरे बापरे. एव्यान, एऊ, काय बनवतोय ते? ते काय बनवलं एव्यान तू? अरे, ते काय ठेवलं तिकडे ते सांग. हा, आणि मग ते काय काय आहे? ते कशाला ठेवलं तू? ते काय बनवलंय? अरे, तू बनवलं ना? तू बनवलं म्हणतोय तो. काय बनवलं? जिना आहे का? शिडी आहे? लिफ्ट नाही आहे का तुमच्या घराला?
काय बनवलंय?
बडा घर, बडा घर बनाय. आणि त्याच्यामध्ये लिफ्ट नाही आहे का तुमच्या घरात? लिफ्ट आहे का ती? आणि किचन कुठे आहे दाखव. आतमध्ये. आणि बेडरूम? अच्छा. आणि हॉल कुठे आहे? टीव्ही कुठे ठेवणार आहे तुम्ही? अच्छा. आणि गार्डन? हे गार्डन आहे का? आणि हे काय इकडे एवढं मोठं कोणाचं आहे अजून? हा? बोला वकील बाई, काय ग? कुठली? कशाला फुटेल टाकी? कुठे? वा वा वा, क्या बात आहे. पाचवीवाल्यांचा. छान आहे, छान आहे. मराठीत बोल ग ज्योती.
सगळ्यांना टीचर,
कुठे आहे शिवाजी महाराजांची खुर्ची? हा, इसको बोलते दिमाग. वा वा, झाडं बिडं किती छान लावलेत.
टीचर, आमचं पण बघितलं?
हा?
आमचं पण बघितलं?
हो. आणि हे काय?
बनवलं कोणी हे बाई आणि बनवलं.
ए, काय बनवलंय हे? काय कुवा ते?
टीचर, आमचं इकडे.
आणि कुठे टाकी फुटली म्हणे? कुठली टाकी फुटली? अशी टाकी फुटते का कधी? कुठे आहे टाकी फुटलेली? ओलं झालंय. ए, तो नळ बंद कर, पाणी वेस्ट नाही जायला पाहिजे.
टीचर, आमचा बघा ना.
दाखव. सुल्तान, आई राम, सुल्तान, क्या है ये?
टीचर, तुम्ही युट्यूबला टाकणार ना?
मग तुम्ही एवढं कार्यानुभूचं काम करतायत. हो. ओ, छान छान छान. हा झेंडा आहे का काय आहे? हे काय?
माहित नाही, रश्मीने लावला.
हे काय आहे?
रेशमीने बांधला टीचर.
काय ग ते रेश्मा, सांग.
मी नाही लावला.
मिनी, तू काय शुद्ध बोलू नको मराठी. हे काय लावलं रे?
टीचर, झेंडा आहे टीचर.
झाड आहे. ए, काय बनवलं ते मला नीट सांगा. आता कशासाठी तुम्ही माती बनवताय? आता
ए, इथं आहे ना, इथं मारायचे.
अच्छा, ही भिंत बांधायची आहे. आता हे लोक काय करतायत बघू दे. एवढं पाणी.
पाणी टाकू ना.
आता तुम्ही काय करताय रे?
आम्ही इकडे साफसफाई करा, फिर से गार्डन.
गार्डन अजून राहिलंच आहे. आणि तू काय करताय? तुला काय बनवायचंय? ए, पायावर पडेल. छोटा घे, छोटा. एवढी ताकद आली आहे तुला. ए, उचल खाली. हा. हा?
इथं आजी बोलू का इथं?
चला, एक तास तुम्हाला आज दिला. एक तासात तुम्ही भरपूर केलं. चला, आता सगळ्यांनी हातपाय धुवा. चला, अनापान घ्यायचंय, लवकर चला. अनापान, हातपाय धुवा. चलो, अनापान.
यार.
कुठे फुटली?
पाणी घालतोय.
अरे, ते बंद करा, कशाला फुटेल? हात धुऊ जा बेटा आता. ए ओ, चल हात धो. अ?
मी आतमध्ये कपडे काढू घातले, काढू का?
आधी हात धुजा. चला, अरे लवकर, चलो जल्दी. तू नाही काही केलं? केलं? तू बांधलं का काही?
माझा झाला.
तू नाही कुछ नहीं किया गौरव? चला, पाय धुवा, हात धुवा.
माझा झाला सगळं.